इस्रायल सैनिकांनी आपल्या चार सैनिकांची गाझापट्टीमधून ऑपरेशनच्या माध्यमातून सुरक्षितपणे केली सुटका. इस्रायलने आपल्या सैनिकांना सोडवण्यासाठी गाझावर केलेल्या ऑपरेशनमध्ये दोनशे चौऱ्याहत्तर सैनिकांचा मृत्यू झाला आहे, असा दावा पॅलेस्टाईनकडून करण्यात आलेला आहे. नरेंद्र मोदी यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथविधी घेतली. यापूर्वी सलग तीन वेळा नेहरूंनी शपथविधी घेऊन पंतप्रधान झालेले होते. रशियामध्ये सरकारकडून मोठ्या प्रमाणावर शास्त्रज्ञांना अटक करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आता मित्रपक्षांच्या सहकार्याने सत्ता चालवत असताना मोठी कसरत करावी लागणार आहे. टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा भारताकडून पुन्हा एकदा पाकचा पराभव करण्यात आला. राज्यातील घडामोडी. लोकसभाच्या निवडणुकीनंतर आता देशातील सर्व राज्यांमध्ये विधानसभा निवडणुकींचे वेध लागलेले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन आहे. शरदराव पवार गटाकडून तसेच अजित पवार गटाकडूनही वर्धापन दिनाचा कार्यक्रम. जरांगे पाटील यांनी संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी विविध जातींच्या उमेदवारांना उभे करू शकतो असे म्हटलेले आहे. कॅबिनेट मंत्रिपदासाठी अजित पवार गटाकडून आग्रह, काही काळ आम्ही थांबून वाट पाहू शकतो असे सांगण्यात आलेले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर सर्वत्र एकच जल्लोष, फटाक्यांची आतषबाजी, गोड पदार्थ वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. राज्यात सर्वदूर आता मृग नक्षत्राच्या आगमनाने शेतकरी वर्ग कामात गुंतलेला असल्याचे सर्वत्र पाहायला मिळत आहे. स्थानिक बातम्या. कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी नुकताच मुंबई येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. पर्यावरण दिनानिमित्त चंदगड तालुक्यातील किल्ले पारगड येथे झालेल्या धावण्याच्या स्पर्धेमध्ये सहाशेच्या वर स्पर्धकांनी सहभाग घेतलेला होता.
रायबा मालुसरे यांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे. त्या सुद्धा कार्यक्रमाला आमदार साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर.
पारगड ग्रामस्थांनी कृतज्ञता व्यक्त करत चंदगड तालुका पत्रकार संघाच्या कार्यकारिणीचा आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी इथं सहभाग नोंदवला तर मला खात्री आहे पुढच्या वेळी ह्याच्यापेक्षा जास्त तऱ्हेनं इथं स्पर्धक येतील. एक चांगलं महाराष्ट्राच्या पटलावर एक चांगलं मॅरेथॉन रन म्हणजे रन फॉर नेचर हा ही जी काही संकल्पना घेऊन आपण हे आपण स्पर्धा भरवतो त्याला चांगल्या तऱ्हेनं प्रतिसाद इथून पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्याला लाभेल अशा शुभेच्छा मी प्रवीण चिरमुरे आणि त्यांच्या सर्व टीमला देतो आणि त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी घेतलेले परिश्रम गेले तीन वर्ष आज त्याची फळं आपल्याला दिसतायत आणि ह्याच्यापेक्षा चांगल्या तऱ्हेनं पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्याला या स्पर्धा भरवायच्या आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व माझ्या पत्रकार मित्रांना सुद्धा मी त्यांचं अभिनंदन करतो की ज्या ज्यावेळी या गडावरती.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीनंतर गडहिंग्लज येथे एकच जल्लोष. अर्भकाला विकण्याचा प्रयत्न करणारे पाच जण पोलिसांनी घेतले ताब्यात. बेळगाव येथील प्रकार.